नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आरक्षणाच्या मुद्द्यावरून आता ओबीसीतील विविध समाजाने आक्रमक भूमिका घेतली आहे. आरक्षणाला धक्का लागू न देण्यासाठी सकल ओबीसीच्या वतीने अकोल्यात सोमवारपासून आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. ओबीसीचे आरक्षण वाचवण्यासाठी लोकशाही मार्गाने लढा देणार असल्याचे आंदोलकांनी स्पष्ट केले आहे. राज्यात सध्या ओबीसी आणि मराठा आरक्षणावरून मोठा वाद सुरू झाला आहे. मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा प्रश्न गंभीर टप्प्यावर आला असताना या वादामुळे समाजामध्ये असंतोष निर्माण होत असून सामाजिक सलोखा धोक्यात येत आहे. राज्य सरकारने हैदराबाद गॅझेटला मंजुरी दिल्यानंतर आता मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळवणे शक्य झाले. मात्र या कारणावरून सध्या ओबीसी समाजात आरक्षणावरून भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. महाराष्ट्रामध्ये ओबीसी प्रवर्गामध्ये जवळपास तीनशे सेहेचाळीस जातींचा समावेश आहे. आरक्षणावरून वातावरण चांगलंच तापलेलं आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिलेल्या निर्णयानुसार मराठा समाज मागास नाही, शिवाय तो समाज सक्षम असून त्यांना आरक्षण देणे योग्य नाही. राज्यात मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे यांच्या आंदोलनानंतर राज्य सरकारने हैदराबाद गॅझेट लागू करून मराठा समाजाला आरक्षण दिले आहे आणि हा प्रकार ओबीसी समाजावर अन्याय करणारा असल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे. याला विरोध करण्यासाठी लोकशाही मार्गाने ओबीसी समाजाच्या वतीने सोमवारपासून अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. तसेच जनार्दन हिरळकर, शंकर पारेकर, पुष्पा गुलवाडे, राजेश ढोमणे आणि भाऊसाहेब मेडशीकर या पाच प्रतिनिधींनी आमरण उपोषणाला प्रारंभ केला आहे. यावेळी ओबीसी समाजातील विविध नेते उपस्थित होते. ओबीसी समाजाने आरक्षण वाचवण्यासाठी कायदेशीर मार्गाने लढा देण्यासोबतच लोकशाही मार्गाने आमरण उपोषण सुरू केले. यामध्ये स सर्वपक्षीय ओबीसी राजकीय नेते, डॉक्टर्स, अभियंता, वकील, प्राध्यापक, शिक्षक, शेतकरी, कर्मचारी, विद्यार्थी इत्यादीसह सर्व घटकांनी समर्थन दिल्याचे आंदोलकांनी सांगितले. या आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. मराठा समाजाला आरक्षण दिल्याच्या मुद्द्यावर दोन्ही बाजूंनी केवळ राजकारण सुरू आहे. सरकारी निर्णय हा ओबीसी समाजाच्या हक्कावर गदा आणणार नाही. एकाही अपात्र व्यक्तीचा ओबीसीत समावेश होणार नाही, अशा प्रकारची काळजी शासन निर्णयात घेण्यात आली आहे, असे सत्ताधाऱ्यांकडून स्पष्ट करण्यात आले आहे. आगामी काळात हा मुद्दा अधिक तापण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार मित्रांनो.